देशभरात सगळीकडे गणेशोत्सवाचा उत्साह अजूनही तसाच पाहायला मिळतोय. सत्तावीस ऑगस्टला सगळ्यांच्या घरी बाप्पा विराजमान झाले, थाटामाटात त्यांचं स्वागत झालं. मात्र आता म्हणजेच अनंत चतुर्दशीला सर्वच जण बाप्पाला जड अंतकरणाने निरोप देतात. प्रत्येकाच्या घरी वेगवेगळ्या पद्धतीनं बाप्पाचं विसर्जन केलं जातं. कोणाचा दीड दिवसाचा, कोणाचा पाच दिवसाचा, कोणाचा सात दिवसाचा, तर कोणाचा गणपती हा दहा दिवसांचा असतो. आणि यामध्ये सर्वाधिक घरांमध्ये अनंत चतुर्दशीला बाप्पाला निरोप देतात. पण तुम्हाला कधी सहज असा एक प्रश्न पडलाय का की बाप्पाला आपण अनंत चतुर्दशीच्या दिवशीच विसर्जित का करतो, त्यामागे नेमकी काय कथा असेल? सांगते. तर ही तशी फार वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. महर्षी वेद व्यास यांनी महाभारताची कथा लिहिण्यासाठी आपल्या सगळ्यांचे लाडके गणपती बाप्पा यांची निवड केलेली. महर्षी वेद व्यास यांनी बाप्पांची निवड तर केली, पण त्यांची एक अट होती. आता ती अट कोणती होती, तर त्यांनी बाप्पांना सांगितलेलं की गणपती बाप्पा, मी तुम्हाला जी कथा सांगेन ती तुम्ही मध्येच न थांबता सलग लिहित राहिली पाहिजे. बाप्पांनी सुद्धा ही अट मान्य केली, मात्र त्यासोबतच त्यांनी सुद्धा एक अट घातली, ती म्हणजे मी कथा न थांबता लिहित राहीलच, मात्र तुम्ही सुद्धा ही कथा सांगणं थांबवू नये. बाप्पांची ही अट वेद व्यास यांनी सुद्धा मान्य केली. अशा प्रकारे महाभारत लिहिण्याचा हा सुंदर प्रवास सुरू झाला. वेद व्यास कथा सांगत होते, बाप्पा ती कथा वेगात आपल्या लेखणीने लिहित होते. अनेक दिवस अनेक रात्र सरल्या. असं करता करता दहा दिवस उलटून गेले. अखेर दहाव्या दिवशी ही कथा पूर्ण झाली. बाप्पांनी न थांबता न थकता महाभारत लिहिलं. पण या सलग दहा दिवसांनंतर बाप्पांच्या शरीरातून खूप उष्णता बाहेर पडू लागली. त्यांची लेखणी वेगाने सुरू होती, त्यामुळे त्यांच्या शरीराचं तापमान सुद्धा प्रचंड वाढलं होतं. जेव्हा लिखाण पूर्ण झालं तेव्हा वेद व्यास यांनी बाप्पाच्या शरीराला हात लावला. बाप्पांचं शरीर हे फार गरम झालं होतं. आपल्या प्रिय शिष्याची ही अवस्था पाहून वेद व्यास यांना वाईट वाटलं. त्यांनी बाप्पांना शांत आणि थंड करण्यासाठी एक युक्ती सुचवली. त्यानुसार वेदव्यासांनी गणपती बाप्पांना जवळच्या पाण्यात घेऊन जाऊन डुबकी मारायला सांगितली. या डुबकीने बाप्पांच्या शरीराला बराच आराम मिळाला, थंडावा सुद्धा वाटला. महत्वाचं म्हणजे ज्या दिवशी बाप्पांनी पाण्यात डुबकी मारली तो दिवस होता अनंत चतुर्दशीचा. तेव्हापासून ही परंपरा सुरू झाली की भक्तांनी दहा दिवस बाप्पांची मनोभावे पूजा करायची, त्यानंतर अनंत चतुर्दशीच्या दिवशी त्यांचं विसर्जन करायचं. ही एक प्रकारे बाप्पांना त्यांच्या कठोर तपश्चर्येनंतर शीतलता देण्याची आणि त्यांना आराम देण्याची पद्धत आहे. गणपती बाप्पा मोरया.